श्री स्वामी समर्थ. 21 तारखेला पितृ अमावस्या म्हणजे सर्वपित्री अमावस्या ज्याला आपण म्हणतो ती आहे. आता त्या दिवशी सर्वपित्रीला एवढं महत्त्व का दिलेलं आहे, त्याची बरीच कारणं आहेत आणि त्या कारणांमुळेच ह्या अमावस्येला जास्त महत्त्व दिलेलं आहे. काय होतं की बऱ्याच जणांना आपले आईवडील कोणत्या तारखेला गेलेत, कोणत्या तिथीला गेलेत हे माहीत नसतं आणि त्यामुळे किंवा आपले बंधू भगिनी जे पण कोणी असतील तर ज्यांची तिथी माहीत नसते, ज्या मृत व्यक्तींची तिथी माहीत नसते, त्या मृत व्यक्तींची तिथी माहीत नसल्यामुळे त्या सगळ्यांचं श्राद्ध आपण सर्वपित्री अमावस्येला घालू शकतो. तर सर्वपित्री अमावस्येला जेव्हा आपण श्राद्ध घालतो तेव्हा त्या दिवशी ते पितर नाराज होऊ नये आणि त्यासाठी आपण काही काळजी घ्यायची, त्याचे काही नियम आहेत या श्राद्ध पूजेचे, त्याचं पालन आपल्याला करावं लागतं. तर ते पालन मात्र आपण केलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पितर लोकांची आपल्याला तारीख माहीत नाही आहे किंवा ज्या पितर लोकांची आपण मृत व्यक्तींची आपल्याला तारीख माहीत नाही, त्या लोकांच्यासाठीही सर्वपित्री अमावस्या असते. तर या म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार काय आहे, तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि दान दोन्ही केल्यामुळे पितृदोष जे असतात ते दूर होतात आणि पितृपक्ष हा श्राद्धपूजेसाठी खूप महत्त्वाचा आहे. पण याचे जे काही नियम आहेत ते लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच गरुड पुराणानुसार सर्वपितृ अमावस्येला काय करायचे आणि काय करू नये हे आता आपण जाणून घेऊया. तर सर्व पितृ अमावस्येला काय करावे, तर काळ्या तिळाचा वापर करायचा. श्राद्ध करताना काळ्या तिळाचा जो वापर असतो तो केला पाहिजे. काळ्या तिळाचा वापर हा श्राद्धाचे भोजन, तर्पण आणि तांदळाचे गोळे बनवताना केला जातो. असं मानलं जातं की काळ्या तिळांमध्ये तीर्थाचं पाणी असतं, ज्यामुळे पितर जे असतात हे संतुष्ट होतात आणि वरदान देतात आणि त्याच्यातून त्यांना पाण्याची तहान त्यांची भागते. आता ब्राह्मण पर्व सर्व पितृ अमावस्या ब्राह्मणाला भोजन दिल्याची परंपरा आहे आणि भोजन दिले पाहिजे. असं मानलं जातं की ब्राह्मण भोजन हे आयोजित केल्यामुळे पितरांच्या आत्म्यालाही शांती मिळत असते. कुशचा वापर जो आपण करत असतो तो कुशचा वापर श्राद्ध करताना किंवा तर्पण करत असताना, तर्पण आपण जेव्हा करतो तेव्हा हे अर्पण करायचं असतं आणि पुराणानुसार पितरांना तर्पण अर्पण केलं की त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. त्याचबरोबर पितरांच्या नावाने तर्पण नेहमी दक्षिणेकडे तोंड करून केलं पाहिजे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्या दिवशी कोणीही उपाशी नाही राहायचं, कोणाला उपाशी राहू देऊ नका. गरुड पुराणानुसार पितृपक्षाच्या काळात पितर कोणत्याही रूपामध्ये येतात आणि तुमचं जेवण भक्षण करून जातात. त्यामुळे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जर कोणी भुकेलेला माणूस आपल्या दारात जर आला तर त्याला तुम्ही जेवायला द्या, तसंच त्याला पाठवू नका, काहीही न देता परत पाठवू नका. कारण पितर हे कोणत्याही रूपामध्ये तुमच्याकडे येतात. ते ब्राह्मणाच्या रूपात येतील, ते पक्ष्याच्या रूपात येतील, ते प्राण्याच्या रूपात येतील, ते गाईच्या रूपातही येतील.
तर कोणताही प्राणी पक्षी त्या दिवशी जर तुमच्या दारात आला किंवा एखादी व्यक्ती जर तुमच्या दारामध्ये आली तर त्याला तुम्ही तसंच पाठवू नका. आता या दिवशी पंचबलीचं महत्त्व आहे, ते काय आहे? तर मान्यतेनुसार कसं आहे, ब्राह्मणाचं जे भोजन असतं त्याच्या आधी पंचबलीचा नैवेद्य काढायचा असतो, ही परंपरा आहे. म्हणजेच काय, पंचबली म्हणजे काय, तर 5 प्रकारच्या प्राण्यांसाठी नैवेद्य बाजूला काढून ठेवणे. आता पंचबलीमध्ये पहिलं अन्न आहे गाईचं, दुसरं आहे कुत्र्याचं, तिसरं आहे कावळ्याचं, चौथं आहे देवतेचं आणि पाचवं आहे मुंग्यांचं. असे 5 अन्नाचे जे नैवेद्य असतात ते नैवेद्य काढून ठेवायचे. ह्या दिवशी गीतेचे पठण करायचे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी गीताचे पठण करणं खूप म्हणजे खूप फायदेशीर मानलं जातं आणि गरुड पुराणामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. त्याचप्रमाणे दान धर्म त्या दिवशी तुम्हाला जेवढा करता येईल तेवढा तुम्ही करा. म्हणजे खरं तर एरवीही करा, पण त्या दिवशी त्याचं जास्त महत्त्व आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दानधर्म केल्याने पितर तर प्रसन्न होतात, आशीर्वादही देतात, पण आपल्या क्षमतेनुसार पैसे, कपडे, धान्य, काळे तीळ असं दान करा. काळे तीळ दान करायला खूप महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही त्याचं दान केलं पाहिजे. आता सर्व पितृ अमावस्येला काय करू नये हे लक्षात घ्या. श्राद्धाचे जे भोजन असते ते कधीही रात्री करायचं नाही. या दिवशी कुटुंबातून सगळ्या सदस्यांनी तामसिक भोजन कधीच करायचं नाही. ब्राह्मण कुटुंबातील सदस्यांनी ब्राह्मण भोजनाच्या वेळेला मौन बाळगायचे, काहीही न बोलता जेवण करायचे. या वेळेला जेवण करताना केळीचं पान किंवा स्टीलचं भांडं श्राद्धाचे भोजन द्यायला वाढू नये किंवा घेऊ नये. पान, चांदी, कांब, कास्य यापासून बनवलेल्या भांड्यांमध्ये जेवायला दिल्यास हरकत नाही, परंतु एक लक्षात ठेवायचं की कर्ज घेऊन कधीही श्राद्ध करायचं नाही. या दिवशी कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही अपशब्दही वापरू नका. सर्व पितृ अमावस्या ही अर्थातच पितृमोक्ष अमावस्या म्हणून मानली जाते. घराण्यातील सर्व पूर्वजांचे त्या दिवशी श्राद्ध केले जाते. ज्या अमावस्येला ते केले जाते तीच ही पितृमोक्ष अमावस्या अशी म्हणली जाते. श्रद्धया क्रियते तत्श्राद्धम, अर्थातच जे श्रद्धेने केलं जातं त्याला श्राद्ध म्हणलं जातं. सर्व पितृमोक्ष अमावस्येला आपण आपल्या पितरांचे श्रद्धेने श्राद्ध करून त्यांना जेवणासाठी आमंत्रित करत असतो. धर्मशास्त्रानुसार कावळा या पक्षाच्या माध्यमातून पितरांना आपण श्रद्धेने जेवण घालू शकतो आणि त्यांना तृप्त करू शकतो. तर या दिवशी श्राद्धाचं महत्त्व आणखीन एक असं आहे की ते म्हणजे पितृपक्षाचा हा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. सगळ्या भारतातल्या सर्व भागांमध्ये सर्व पितृ अमावस्येला महालय अमावस्यासुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमेच्या तिथीला चतुर्दशीला तसेच अमावस्येला जर काही पितर मरण पावले असतील तर त्या तिन्ही तिथींचे श्राद्धसुद्धा सर्व पित्रीलाच केले जाते. जसं वेगवेगळ्या तिथींना मरण पावलेल्या पितरांचे श्राद्ध त्या त्या तिथींना करण्यास जमत नसेल तेव्हा मृतात्म्यांच्या शांतीसाठी सगळ्या पितरांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्येला करतात. तसेच जर आपल्याला पितरांच्या मृत्यूची तिथी माहीत नसेल, ते मगाशी मी सांगितलंच आहे तुम्हाला, तर त्या तिथीला आपण माहीत नसताना आपण सर्व पित्रीला आपण हे श्राद्ध करत असतो. तर ह्या काळामध्ये तुम्ही पितरांबद्दल आदर ठेवला पाहिजे, त्यांना सद्गती प्राप्त व्हावी, मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी प्रार्थना केली पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जे आपल्या म्हणजे पूर्वजांना पदार्थ प्रिय होते ते आवर्जून त्या दिवशी तुम्ही करा. विधिवत असे पदार्थ करून गाय, कुत्रा, कावळा यांचा नैवेद्य त्यांना तुम्ही वाढून द्या. त्या दिवशी पितरांसाठीच्या पंचपक्वानांच्या सजवलेल्या ताटाचा सुगंध घेऊन गाईला नैवेद्य दिला जातो बरं का. आणि अमावस्येच्या संध्याकाळी पितृपक्षांच्या निमित्तानं आलेले जे पूर्वज असतात ते आपापल्या वाट्याने निघून जातात. या पंधरवड्यामध्ये हे पूर्वज म्हणजे ते परवानगी घेऊन खाली पृथ्वीवरती आलेले असतात. ते त्यांच्या कुटुंबांना पाहायला आलेले असतात, त्यांच्या मुलांना बघायला आलेले असतात, त्यांचं सर्व छान चाललेलं आहे की नाही हे पाहायला आलेले असतात. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची. ताजा स्वयंपाक करून आपण त्या दिवशी संध्याकाळी ताजा स्वयंपाक करायचा आणि घराच्या दरवाजाच्या पहिल्या पायरीवर अगरबत्ती प्रज्वलित करून पूर्वजांचे नाव घेऊन मुलाबाळांना सुखशांती लाभू दे अशी प्रार्थना करून तो स्वयंपाक आपण त्या पायरीवर तिथं ठेवायचा. पक्षी प्राणी जे असतील ते येऊन खाऊन जातील. आणि आणखीन एक महत्त्वाचं असं आहे की या दिवशी ईशान्य दिशेला तुम्ही देवतांचे आपण स्थान मानतो, त्या दिवशी ह्या काळात पितरांची पूजा करून त्यांचे स्मरण करून घरात सकारात्मकता टिकण्यासाठी ह्या दिशेला दिवा लावायचा. तो दिवा साजूक तुपाचा लावायचा. असं केल्याने काय होतं की घरात सुखसमृद्धी नांदते, पैसा येतो, आर्थिक अडचणी दूर होतात आणि स्थिती मजबूत होते. आर्थिक चणचण कमी करण्यासाठी या दिवशी पूर्वजांचे स्मरण करायचे, त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आणि या दिवशी पूजा करून दान केलेल्या सर्वांना फलप्राप्ती मिळते असा संकेत असतो. म्हणून तुम्ही त्या दिवशी या दिवशी खास काय करायचं आहे आणखीन एक गोष्ट, तर तुम्ही देवी लक्ष्मीच्या समोर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मी मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आणखीन एक खास गोष्ट म्हणजे या दिवशी 21 वेळा तुळशीच्या माळेचा सुद्धा जप करावा. तर या पद्धतीने तुम्ही केल्यास तुमचे पितर कधीच नाराज होणार नाहीत, ते कधी रागवणारही नाहीत आणि तुमच्यावर सतत त्यांचा भरभरून आशीर्वाद असेल राहील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांना शेअर करा आणि नवीन असाल तर ब्रह्मांडनायक या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.